सर्वांना जय हरी. जगद्गुरु जगतवंद्य तुकोबारायांच्या अत्यंत महत्वाच्या एका अभंगाची आपण इथे चर्चा करणार आहोत किंवा अभंगाचा साध्या सरळ सोप्या भाषेमध्ये अर्थ समजून घेणार आहोत. तुकोबारायांचा एक अत्यंत सुंदर असा अभंग आहे. तुकोबाराय अभंगामध्ये म्हणतात की सांडोणी सुखाचा वाटा, मुक्ती मागे तो करंटा, कारे न घ्यावा जन्म, प्रेम लुटावे नाम, येथे मिळतो दही भात, वैकुंठी तो नाही मात, तुका म्हणे आता मजन लागे सयुजाता. तुकोबारायांना काय म्हणायचंय तर तुकोबारायांच्या काळामध्ये मुक्तीच्या संकल्पना म्हणजे मरणोत्तराच्या होत्या. मृत्यूनंतरच माणसाला मुक्ती मिळते, मोक्ष मिळतो आणि त्याच्यासाठी माणसाने चांगलं कर्म केलं पाहिजे आणि मेल्यानंतर त्याला स्वर्ग, आत्मा, स्वर्ग किंवा मोक्ष मिळतो अशा प्रकारच्या संकल्पना ब्राह्मणी धर्मग्रंथांमध्ये होत्या. आणि म्हणून इहलोकीचं जीवन हे अत्यंत वाईट असतं, इहलोकीच्या जीवनामध्ये कधीही सुख नसतं, इहलोकीचं जीवन हे नरकप्राय असतं, अशा प्रकारच्या अनेक संकल्पना होत्या. आणि मग या संकल्पनांमध्ये एखाद्याचं आयुष्य कितीही चांगलं असलं, सुखी असलं तरी या ब्राह्मणी संकल्पनांमुळे माणसं त्या आयुष्याला वाईटच मानायचे. आपल्याकडे संसाराला देखील अत्यंत वाईट मानणाऱ्या संकल्पना आहेत, त्याबद्दल संतांचा एक वेगळा दृष्टिकोन आहे, त्यावर आपण कुठे कधीतरी चर्चा करू. परंतु सगळं जीवनच नरकप्राय आहे असे म्हणणारी एक तत्वज्ञानाची ब्राह्मणी विचारधारा होती आणि म्हणून हे जन्म नकोच अशी एक फार मोठी नैराश्यवादी भावना जनतेत पसरवण्यात आली होती. इहलोक नको, संसार नको, मेल्यानंतरच मुक्ती हवी अशा प्रकारच्या देखील संकल्पना इथे रुजवलेल्या होत्या. अशा वेळेला जगद्गुरु जगतवंद्य तुकोबाराय सांगतात, सांडोनिया सुखाचा वाटा, मुक्ती मागे तो करंटा. तुकोबाराय म्हणतात जर इहलोकीच्या आयुष्यात सुख असेल तर हे सुख सोडून कुठल्या मुक्तीच्या मागे लागतो होत आपण, आणि अशा मुक्तीच्या मागे लागणं हे करंटेपण आहे. आणि जो कोणी त्याच्या वाट्याला आलेलं सुख सोडून जर मुक्तीच्या मागे लागत असेल तर अशा व्यक्तीला करंटा म्हटलं पाहिजे. आणि म्हणून अशी व्यक्ती दुर्दैवी म्हटली पाहिजे की जे आपल्या बाजूच्या सुखाचा उपभोग घेऊ शकत नाही, सुखाकडे नीट बघू शकत नाही. आणि म्हणून संतांच्या सुखाच्या संकल्पना इहलोकीच्या जीवनाला सुंदर बनवण्या होत बनवणाऱ्या होत्या. इहलोकीच्या जीवनामध्ये आपण आपलं आयुष्य चांगलं जगावं, आपल्या आयुष्यामध्ये आपल्याकडून कधीही कुणाचा द्वेष होऊ नये, कुणाची निंदा नालस्ती होऊ नये, कुणाच्या प्रती आपण वाईट वागू नये, असं संतांचं म्हणणं होतं. त्याच्या जोडीला आपण आपलं आयुष्य चांगलं जगावं, आपल्या आयुष्यात अधिक अधिक उन्नती करावी, आपल्या आयुष्यामध्ये अधिक अधिक सुख मिळवण्याचा प्रयत्न करावा, आयुष्याकडे नैराश्याच्या भावनेतून बघू नये, सतत आयुष्याबद्दल कुरकुर करत राहू नये, सतत आयुष्याच्या बद्दल आपण वाईट बोलू नये असं संतांचं म्हणणं होतं. आणि म्हणून ठीक आहे, सगळे लोक सुखी नसतील, पण काही लोकांच्या वाट्याला जर सुख आले असेल तर त्याही सुखाला आपण का सोडून द्यावं?
त्याही सुखाला आपण का सांडून द्यावं, असं तुकोबारायांचं अभंगाच्या पहिल्या चरणात म्हणणं आहे. म्हणून ते म्हणतात, सांडून या सुखाचा वाटा, मुक्ती मागे तो करंटा. आता कोणती मुक्ती? तर मृत्यूनंतरच्या आयुष्याची मुक्ती. संत म्हणतायत ही मुक्ती नको देवा, इहलोकीचं जीवनच आमचं सुखकर बनव, आम्हाला पुन्हा पुन्हा जन्माला घाल, आम्ही जन्माला आलो तर तुझी सेवा घडू दे, पंढरपूरची वारी घडू दे, पंढरपूरच्या चंद्रभागेच्या वाळवंटात आम्हाला सुखाने आनंदाने फुगड्या खेळू दे. हा स्वर्गीचा सुख सोहळा जो भू वैकुंठावर अवतरित झालाय तो आम्हाला बघू दे, त्याच्यासाठी आम्ही पुन्हा पुन्हा जन्म घ्यायला तयार आहोत. आणि इतकं चांगलं नयनरम्य सुख सोहळा जर आमच्या वाट्याला येत असेल तर आम्ही तो का सोडून द्यावा? त्यामुळे आम्हाला पंढरपूरची वारी, आम्हाला पांडुरंगाचं दर्शन, आम्हाला ह्या वारकऱ्यांची गळाभेट, आम्हाला या इहलोकीच्या चांगलं काम करणाऱ्या साधू संतांचा सहवास हाच आमच्यासाठी सुख सोहळा आहे. त्यामुळे आम्ही काही हा सुखाचा वाटा सोडणार नाही आणि आम्ही इतरांनाही तो सुखाचा सोहळा सोडू देणार नाही. असं कोणी वागत असेल, सुख सोहळा सोडून मुक्तीच्या मागे लागत असेल तर आम्ही त्याला कन्व्हिन्स करू, आम्ही त्याला सांगू की का करंटे पण कशाला करतोस, कशाला त्या मुक्तीच्या मागे लागतो. आणि म्हणून तुकोबाराय अभंगाच्या दुसऱ्या चरणात म्हणतात, कारे न घ्यावा जन्म, प्रेम लुटावे नाम. आम्ही का जन्म घेऊ नये बरं? अहो एवढा चांगला जन्म ज्याच्यामध्ये आम्हाला भगवंताची कीर्ती गाता येते, आम्हाला साधू संतांच्या सहवासात एक चांगलं सुख उपभोगता येतं, आम्हाला आनंदाने वाळवंटात फुगड्या खेळता येतात, एकमेकांचं सुख दुःख समजून घेता येतं, मग आम्ही जन्म का घेऊ नये? इतकं चांगलं जगणं असेल, इतका चांगला सुख सोहळा असेल तर आम्ही जन्म का घेऊ नये? म्हणून तुकोबाराय म्हणतात, कारे घ्यावा न जन्म. आम्ही का जन्म घेऊ नये? आम्ही जन्म घेणार. कशासाठी घेणार? प्रेम लुटावे नाम. आम्ही भगवंताचं नामस्मरण करणार. कलियुगामध्ये जे काही साधी सोपा भक्ती मार्ग आहे नामस्मरणाचा, तो आम्ही पुढे नेणार. आणि म्हणून ज्या जन्मात, ज्या इहलोकीच्या जीवनात प्रेमाने ईश्वराचं नामस्मरण करता येतं, नामस्मरण लुटता येतं, असा जन्म आम्हाला जर मिळणार असेल तर आम्ही का घेऊ नये? आम्ही हा जन्म घेणार. आणि म्हणून तुकोबाराय म्हणतात की इथेच सगळं काही मिळतं, वैकुंठामध्ये काहीही नाहीये. इथे गोपाल काळा आहे, आनंदाच्या फुगड्या आहेत, काल्याचं कीर्तन आहे. त्यामुळे वैकुंठात जे नाही, वैकुंठा येथे मिळतो दही भात. इथे दही भाताचा गोपाल काळा आहे. आणि म्हणून आम्हाला इथे गोपाल काला मिळत असेल, सगळ्या साधू संतांच्या भेटी होत असतील, आम्हाला त्यांचा सहवास लाभत असेल तर आम्ही का जन्म घेऊ नये? त्यामुळे इथे जो दही भात मिळतो तो वैकुंठात नाही. वैकुंठ कोपाट जुनाट झोपडी असं तुकोबारायांनी एका ठिकाणी म्हटलेलंच आहे. किंवा वैकुंठात काल्याचं कीर्तनही होत नाही. त्यामुळे मग आम्हाला ह्या वैकुंठाचं प्रलोभन नको.
आम्हाला इथे जर प्रेम नाम लुटायला मिळत असेल, इथे दही भात मिळत असेल, इथे गोपाल काळा असेल, तर आम्ही जन्म इथेच घेणार, पुन्हा पुन्हा जन्माला येणार, पुन्हा पुन्हा पांडुरंगाची सेवा करणार, पुन्हा पुन्हा इतक्या चांगल्या वारकऱ्यांच्या सहवासात आयुष्य व्यतीत करणार. त्यामुळे तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे आता मज न लागे सायुज्याता. कोणत्याही सर्वोच्च पदाची मुक्ती असेल, कोणती सायुज्यता असेल, कोणतं आढळ पद असेल तर ते आम्हाला नको. देवा, आता हे सगळं आम्ही बघितलंय, इतका चांगला भू वैकुंठावरचा हा सोहळा आहे, एवढी चांगली आजूबाजूला माणसं आहेत, त्यामुळे आता कोणतंही सायुज्यता नको, कोणतं आढळपद नको, कोणती मुक्ती नको, कोणता मोक्ष नको, आम्हाला हे काहीच नको, असं तुकोबाराय म्हणतात. म्हणजे तुकोबाराय साध्या सरळ भाषेमध्ये ज्या ब्राह्मणी धर्मग्रंथांनी प्रलोभन दाखवून लोकांना लुटणं सुरू केलं होतं, त्या लुटीतून जनतेला तुकोबाराय मुक्त करतात. स्वर्ग, नरक, आत्मा, परमात्मा, मोक्षाच्या मागे जाणाऱ्या लोकांना, ब्राह्मणी कर्मकांडाच्या मागे लागणाऱ्या लोकांना किंवा ब्राह्मणी व्रत वैकल्य उपास तापासात आपल्या शरीराला क्लेश देणाऱ्या लोकांना तुकोबाराय सांगतात काहीही करू नका. आणि मृत्यू पश्चात त्या आयुष्याचं कोणी बघितलंय, कशाला त्याच्या नादाला लागता. त्याऐवजी आपण इहलोकीच आपल्या अवतीभोवतीचं जीवन अधिक उन्नत बनवू, अधिक सुखकर बनवू, इतरांच्याही वाट्याला सुख कसं येईल यासाठी प्रयत्न करू, इतरांना मदत करू, चांगल्या मार्गाने धन जोडू, इतरांची सुखदुःख वाटून घेऊ, असं तुकोबारायांना म्हणायचंय. आणि म्हणून संत तुकोबाराय इहलोकीच्या जीवनाला सुखकर करणारं तत्वज्ञान सांगतात. असे भूतलावर असे क्वचितच संत झाले ज्यांनी इहलोकीच्याच जीवनाला प्राधान्य दिलंय, त्यापैकी तुकोबाराय आहेत. ते म्हणतात एकदाच हा जन्म मिळतो, एकदाच हा नरदेह मिळतो, आणि म्हणून हा नरदेह आपण अधिक चांगला सुखकर जगायचा प्रयत्न करूया. त्याला आयुष्याच्या शेवटाकडे जाताना लोकांनी आपलं नाव घ्यावं, आपल्याबद्दल चांगलं म्हणावं, असं आपण चांगलं आयुष्य व्यतीत करूया. आपण पंढरपूरला जाऊ, जाती भेद पंथाच्या पलीकडचा विचार करू, लिंगभेद भावाच्या पलीकडचा विचार करू, कोणालाही डिवचायचं नाही, कोणाबद्दल वाईट बोलायचं नाही, कोण्याही जीवाचा नघडो मत्सर वर्म सर्वेश्वर पूजनाचे. तुकोबारायांचं म्हणणं आहे की आपण सगळ्यांना समान वागवू, कोणाचाही द्वेष करायचा नाही, हे आलेलं आयुष्य आपण आनंदी सुखकर जगूया. आणि म्हणून तुकोबारायांनी सांगितलेलं आहे की आता आम्ही हे इहलोकीचं जीवन सुखकर बनवणार आहोत. आम्हाला परलोकीच्या जीवनाचं कोणी प्रलोभन दाखवू नका, मोक्षाचं प्रलोभन दाखवू नका, आणि ते काय आम्ही बघितलेलं नाही, परंतु आमच्या वाट्याला आमच्या हातातून जेवढं काही चांगलं करता येईल तेवढं आम्ही करायचा प्रयत्न करूया. असा सुंदर तुकोबारायांचा इहलोकीच्या जीवनाला महत्व देणारा अभंग आहे. अशाच आपण अनेक अभंगांमधून तुकोबारायांच्या एकूण मांडणीची ओळख करून घेऊया. धन्यवाद. जय हरी, जय भारत.